हाय फ्रेंड्स, तर आता आपण आलोय आता आजच्या शेवटच्या दिवसाच्या चौथ्या लोकेशनला, जे आहे खिद्रापूर, जिथे पाच पांडवांनी एका रात्रीमध्ये महादेवाचं मंदिर बांधलं होतं. तर आपल्याला बरीचशी इन्फॉर्मेशन आता इथे भेटेल इथे आल्यानंतर. तर बघूया आपण बरेचशा आजूबाजूच्या लोकांना पण विचारू. मला थोडीशी माहिती होती, मी तुम्हाला सांगितली. ते मंदिर पण मी तुम्हाला दाखवते कसं मंदिर आहे, काय मंदिर आहे. मला फक्त यांनी फोटो आणि व्हिडिओ काढायला मनाई दिली. बघा, मला स्टार्टिंगलाच मला सूचना भेटून गेली, तर मला माहिती नाही, इथून मला अलाउड नाही आहे. हे बघा, आता माहिती नाही मी तुम्हाला दुका सॉरी दुकान बोलते मी. तर मी तुम्हाला पुढील मंदिर कसे दाखवू शकते, इथून मी तुम्हाला दाखवू शकते की हे मंदिरची स्टार्टिंग आहे आणि इथून बघूया आता काय करायचं. जाता येईल तर जायचा प्रयत्न करेल. हे खूप प्राचीन मंदिर आहे, पाच पांडवांनी बांधलेलं आहे, एका रात्रीमध्ये मंदिर आहे. मला खरंच हे मंदिर दाखवायचं होतं तुम्हाला, पण बघूया कितपर्यंत जाता येतं. कुठपर्यंत. फ्रेंड्स, मला आधीच वॉर्निंग भेटली, पण तरी मी इथपर्यंत कॅमेरा आणलाय. बघूया, पण फोटो लोक काढतायत तर बरोबर आहे, म्हणजे बरं आहे. आहेत बरेच लोक माझ्यासारखे आहेत जे फोटो वगैरे काढतायत, व्हिडिओ काढतायत. तर हे आहे पूर्ण मंदिर असं, आणि मंदिर खूप जुनं दिसतंय. हा इथला एरिया आहे. मला मंदिर पण दाखवते मी. मस्त काम केलं ना, कोरीव काम आहे.
होय.
पाच लोक कसं बांधू शकतात एका रात्रीत, ते पण शक्यच नाही ना. आश्चर्य वाटतं. चला बघूया. पांडव होते पण तरी पण छान आहे. म्हणजे पूर्ण दगडाचं काम आहे. म्हणजे इथे सिमेंट माती वगैरे काही एवढी दिसत नाही, डायरेक्ट दगडच दिसत जे दिसत ते. जॉईन वगैरे पण दगडांचीच आहे. जे कोरीव काम केलंय बहुतेक दगडाने.
चष्मा तोड, चष्मा तोड, चष्मा.
हे बघा, फक्त असे छोटे मोठे मोठे जॉईंट त्यांनी जोडले आणि बाकी सगळं कोरीव काम आहे, दगडामध्येच कोरलेलं आहे. हे हाय पूर्ण असं दिसतंय. चला, आणि वरती सेंटरला त्यांनी पूजेसाठी ठेवलंय, काय साईडला ठेवलंय ते माहिती नाही, पण मध्ये ब्लँक ठेवलंय थोडं.
दिसतंय. चला आता पुढे जाऊया आपण. हे असं जायचं सरळ इथून पुढे. हे बघा, असं पूर्ण काम पूर्ण दगडाचं काम आहे. पण इथं काय लिहिलंय ते गुमती गड कृष्ण काहीतरी लिहिलंय, काही कळत नाही फ्रेंड्स संस्कृतमध्ये. आणि इथं बघा मध्ये पण मंदिर आहे, मोठं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण. सगळं काम कोरीवच आहे, दगड वगैरे सगळं सगळं काम कोरीव आहे. हे बघा सेंटरला पण छान म्हणजे महादेवाचं मंदिर हे. खरंच भाग्य वाटतंय की हे आपण बघू शकतोय. हे फ्रेंड्स आपण बघू शकतो भरपूर लांब लांब मंदिर आहे, जे पूर्ण असं जावं लागेल. छान आहे, मला आवडलं पण भारी मंदिर आहे. म्हणजे भाग्य बघा ना आपल्याला ते मंदिर बघायला भेटतंय जे पाच पांडवांनी बांधलंय त्यांच्या काळात.
नव्हती शक्तीपेक्षा विशेष. प्रत्येक काम लॉक सिस्टम आहे. हे मंदिर कसं बांधलं आणि कोणी बांधलं त्याला थ्री मशीन नव्हती. हा हा दगड प्लेनच आहे खाली. त्याच्यामध्ये खोल आणि खोट आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शिला राजा, शिला राजा सिंबल आहे, मगरी तोरण शंख आहे. आणि तिथून हा दोरखंडाला खांब बघला खोलपर्यंत सिंगण राजा, सिंगण राजाचा कुंभ आहे. तिथून वर पण मातीपासून चालुक्य राजा, चालुक्य राजाचा सभा मंडपात उलटा नाग आहे बघा. कसं आहे का? बाहेर आहे तो ओपन आहे तो यज्ञ मंडप किंवा सर्व मंडप, होमाची जागा. त्रिपुरा पौर्णिमेला चंद्रोदय पडतो ठीक बारा वाजता. हा सभा मंडप, पालखीची सुरुवात भजन गायन कीर्तन होते. आणि आज तो आहे तो गर्भ मंडप. त्या गर्भ मंडपमध्ये स्टँडवर झाड आहे, तिथनं सूर्याचे किरण पिंडीवर पडतात. पाच मे ते दहा मे, दहा मे सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी.
पाच मे ते
आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे नंदी नाही. कुठल्याही मंदिरात नंदी किंवा कासव असते, नंदी नाही कासव बी नाही. आणि आत मंदिरात समोर आहे तो विष्णू आहे, तिकडे शंकर आहे. आणि देवा समोर आहे विष्णू आहे आणि तिकडे शंकर आहे. देवाचं मुख दक्षिणमुखी आहे. मंदिराचे प्रश्न तीन आहेत. पहिला प्रश्न आहे नंदी का नाही, दुसरा प्रश्न आहे देवाचं मुख दक्षिणमुखी का, आणि तिसरा प्रश्न आहे कोपेश्वर असं नाव पडलं. इथून अठरा किलोमीटर अंतरावरती कर्नाटकमध्ये येडूर म्हणून गाव आहे. तिथं पार्वतीचा वडील दक्ष यांनी यज्ञ मांडत होतं. सगळ्या मुलींना जावईंना आमंत्रण दिलं होतं, पण शंकर पार्वतीला आमंत्रण नाही. तिथून नाराज आला आणि शंकरांना म्हणाला की काय आपल्या सासऱ्यांनी यज्ञ मांडलं तर आपण आलो पाहिजे. सासऱ्यांकडे यज्ञ मांडतो, मला आमंत्रण नाही, मी येणार नाही.
पार्वती म्हणाली मी जाणार, तू जाऊ नकोस, तू गेलीस तर तुझा अपमान होईल. अपमान कसला? वडिलांनी जर येत नाही म्हटलं तर जायला हरकत नाही म्हणलं, आणि तू जर जाणार असेल तर या नंदीवर बसून जा. ती नंदीवर बसून गेली आणि तिकडे आई वडील बहीण कुणीही बोलू नाही. ज्या वेळेला दक्षिण पाठ फिरवली त्यावेळेला पार्वती आहुती घेतली. हे शंकराला समजल्यानंतर जटा आपण कोप झाला म्हणून कोपेश्वर नाव पडलं. आणि समोर जो विष्णू आहे तो शंकराच्या समाधानासाठी आहे. पहिला विष्णू दर्शन आणि शंकराचं दर्शन, त्यानंतर नंतर उत्तरे झाला आणि देवात्मक दक्षिणा झाली. आणि आज दरवाजाचा झाकलेला आहे तिथं तो बघितला, झाकलेला आहे तिथं लॉक आहे. तिथं आज अठराशे वर्षापूर्वीची शंकर पार्वतीची मूर्ती आहे, सव्वा दोन फुटाची. फक्त सोमवारी तेवढं सव्वा आठला दार उघडलं जातं, ती पालखी ठेवायचं, तीन फेऱ्या की बंद, इतर वेळा दार उघडलं जात नाही. आणि या मंदिराला एकशे सव्वीस खांब आहे, शहाण्णव हत्ती आहे, अकराशे छत्तीस नर्तक्या, गाभाऱ्यात अठरा एकशे एक फुलवेल लावला. हे सगळं मोडतोड केलं सोळाशे छप्पन मध्ये. पण ते पिंडीला धक्का लावला, पिंडी स्वयं आहे. तुमच्या गावात सुद्धा मंदिर आहे, घाई गडबड वाटते, इथे घाई गडबड वाटत नाही, एकदम शांत, आता ह्या खांबा हे मंदिरात सुरुवातीला इथं गणपती आहे, हा पहिला खांब इथं इथं गणपती.
एकदम छान.
आणि या खांबावर पंचतंत्राची गोष्ट आहे. दोन बकरे आणि कासव, बडबड्या कासव. एका तळ्यातलं पाणी संपलेलं असतंय आणि कासव जे आहे ते गळामध्ये रुतलेलं असतंय. बगळे येतात, टोच मारते, टोच कासवाला लागते. आणि कासव काय म्हणतो, अरे मला कशाला टोच मारताय, टोच मारताय माशांवाला, आणि तुम्हाला मासे जर हवे असतील तर मला पुढच्या डबक्यातून सोडा. ठीक आहे, आम्ही या काठी शोधतो, त्या काठीला मध्यभागी धरायचं, खाली बघायचं नाही आणि बोलायचं नाही. जर बोललास तर खाली पडशील आणि तुला कुत्रं खायला पडलं सांगितलेलं असतंय. आणि उंच आकाशात गेल्यानंतर अरे वा काय सृष्टी सौंदर्य चांगलं दिसतं, खाली पडतं कुत्रं खायला पडलं. आता इकडच्या खांबावर आहे मगर आणि माकड. मगरीला काळीजाव असते, काळीज कुठं झाडावरती. एका सरोवरामध्ये माकड सापडलेलं असतंय. आपण सरोवर कसं पार करायचं यासाठी मगर दिसतात, मगरीला म्हणते तुला जर काळीज हवं असेल तर हे सरोवर पार कर आणि पुढे जे झाड आहे त्या झाडावर माझी काळीज आहे म्हणतं. आणि तिच्या पाठीवर बसतंय, पट करून उडी मारतंय, काळीज कुठं झाडावर ते दाखवते. ही बडबड्या कसाची ती गोष्ट सांगितली का? सांगितली काय परत पाहिजे?
सांगून द्या तुम्ही, ऐकायला आवडेल आम्हाला.
हा हा परत सांगू काय? हे दोन बगळे आणि कासव, बडबड्या कासव, पंचतंत्राची गोष्ट आहे. एका तळ्यातलं पाणी संपलेलं असतंय, कासव जे आहे ते गळामध्ये होत असतंय आणि बगळे टोच मारत येतात, ते टोच कासवाला लागते. आणि कासव काय म्हणते, अरे मला कशाला टोच मारताय, टोच मारताय माशांना मारा, आणि तुम्हाला मासे जर हवे असतील तर मला पुढच्या टप्प्यात नेऊन सोडा. ठीक आहे, आम्ही या काठी शोधतो, त्या काठीला मध्यभागी धरायचं, खाली बघायचं नाही आणि बोलायचं नाही. तू बडबड्या कसं आहे, जर बोललास तर खाली पडशील आणि तुला कुत्रं खायला पडलं सांगितलेलं असतंय. आणि उंच आकाशात गेल्यानंतर अरे वा काय सृष्टी सौंदर्य चांगलं दिसतोय, खाली पडतंय कुत्रं खायला पडलं. पंचतंत्राची गोष्ट. आणखीन एक पंचतंत्राची गोष्ट आहे, मगर आणि माकड, ते तुम्हाला दाखवतो. तसं साप लक्ष्मी सोने शिवा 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 इकडे बघतो का?
शिवा
बस शिवा शिवा शिवा. हा
शिवा.
बस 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 बस.
शिवा शिवा हा आला काय?
शिवा.
चला आता इथेही पण सुद्धा हे काय की मगर आणि माकड हे झाड एका सरोवरामध्ये माकड अडकले असते. आपण सरोवर कसं पार करायचं यासाठी मगर दिसतात, मगरीला म्हणते तुला जर काळीज हवं असेल तर हे सरोवर पार कर आणि पुढे जे झाड आहे त्या झाडावर माझी काळीज आहे म्हणते. त्याच्या पाठीवर बसतंय, पट करून उडी मारतंय, काळीज उघडतं झाडावरती. आणि एकशे सव्वीस खांबापैकी ह्याची थोडीशी मूर्त झाली आहे. हा नरसिंह आकार एकदम फ्रेश आहे. पाहिला? हा नरसिंह आकार एकदम फ्रेश आहे. वर शंकराची मूर्ती आहे, त्रिशूळ डमरू हे काय. आता ते पुढच्या खांबावर आलं काय उभा डोळी.
बरोबर.
इथं भरतनाट्य आहे. ही ढोल वाजवते, डान्स करते या नरसिंह आकारमध्ये. ठीक आहे.
हम्म, हम्म.
आणि आता सुतार काम जर करत असेल छकडे उडतात, मध्ये होल आहे. बघितलं बघितलं?
हो हो.
प्रत्येक खांबावर डिझाईन वेगळी आहे, आकार वेगळा आहे प्रत्येक खांबाचा. आणि इकडे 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 या, इकडे पुढे या, बसा बसा. असू हे बघा इथं राम आहे, दिसतंय काय? रामान नाही तर लक्ष्मणाला मांडव घेतलाय, दिसतंय काय? रामान नाही तर लक्ष्मणाला मांडव घेतलाय. तिथं धनुष्यबाण, वरती हनुमान. ज्या वेळेला रामराज चालतं त्यावेळेला इंद्रजितने लक्ष्मणाला धनुष्यबाण मारलं आणि संजीवनी आणायला द्रोणागिरी पर्वतावर हनुमान गेला. त्याला झाडपाला संजीवनी काही समजलं नाही, तो पर्वतच आणला. पर्वत हनुमानात छोटं चित्र आहे. पार्ट नंबर दोन मध्ये हनुमान आणि पर्वत. हो तर असं आहे, असं हे बघा, बघितला हनुमान आणि पर्वत बघा. ते छोटं चित्र मात्र मोठं दाखवलं. आणि ते मध्ये स्वर्ग मंडपात ते थांबलं, तिथं मध्ये थांबले की ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही दर्शन होतं, दाखवतो तुम्हाला. हे चैत्र चैत्र महिन्यात पालवी फुटलेली असते झाडाला. आणि हे डिझाईन मध्ये दाखवलं, हे गरुड आहे इथं, इथं शिवपार्वती, हा पोपट कैरी खातोय, हे माकड जे केळी खातोय. बघितलं? आणि इथं तिकडचा जय तुटला, हा विजय आहे. जय विजय. वर जो किरीट आहे अगदी हाडाच्या कवटीसारखा वाटतोय.
हम्म.
आणि गळ्यात साप आहे, तो हालचाल करतोय. धुळीमुळे व्यवस्थित दिसत नाही, सही नाही? धुळीमुळे व्यवस्थित दिसत नाही. गळ्यात वाकडा तिकडा आहे बघा, धुळीमुळे व्यवस्थित नाही.
हा हा. वरती वरती.
हा बघितलं का? वाकडा तर पाठीमागून बघा की वाकडा तिकडा वाकडा तिकडा दिसतोय बघा. धुळीमुळे व्यवस्थित नाही. हा जिवंत वाटतोय, बघितलं काय? सकाळ नुसतं हा जिवंत वाटतोय सर,
ते पण आहे साप.
हा जिवंत वाटतोय. असं बाहेर सुद्धा मूर्ती आहे. ते मोगलांच्या काळात सोळाशे छप्पन मध्ये औरंगजेबाच्या वेळेस झाली मूर्ती.
हो, तेव्हा तोडलंय.
आता इथं अन्नपूर्णा, आतली माती बाहेर टाकली त्यावेळेला अन्नपूर्णा बघा, अन्नपूर्णा.
हो.
आणि त्यावेळेला मोगलांच्या काळात कुठला भाग तोडायचा हे डोकं नव्हतं, नुसतं तोडायचं आणि मोडायचं. हा ऋषीमुनी आहे, त्याच्या हातात रुद्राक्षाची माळ आहे, हा जप करतोय, त्याचं पाय तोडलेत आणि त्यांना जर डोकं असतं तर हात तोडला असता, हात तोडले तर कला गेली असती. त्याचं पाय तोडलेत, हे जपाचं काम चालू राहायचं. हे नवग्रह,
हा, हे नवग्रह.
नवग्रह हे सुद्धा मूर्ती झाल्यानंतर बाहेर पडले, ते आणून ठेवले. मी वयाच्या सोळाव्या वर्षी या सगळे मंदिराचे फोटो घेतले, फोटो घेऊन पुण्याला संशोधन विभागामध्ये भेटलो आणि तिथनं सगळी माहिती आणली. माहिती सांगत असताना मी सांगतोय, माहिती सांगत असताना माझं जर चुकलं तर माफ करा आणि तुम्हाला जर माहिती असेल तर माझ्या भर पडले म्हणून सांगतो. माझं वय आता बहात्तर आहे. पंधरा ऑगस्टला सात वाजून पाच मिनिटांना माझा जन्म झाला. मी <clears throat> पंधरा वर्षापासून अभ्यास करतोय, पण सुद्धा सोळाव्या वर्षी हे काय केलं, त्यावेळेस सगळी माहिती आणलं. माहिती सांगताना चुकता कामा नये, आमच्यापेक्षा हुशार लोक असतात.
हो, आहे.
आता ते मध्ये थांबले की ब्रह्मा विष्णू महेश दिसतो दाखवतो. सावकाश हा. त्रिपुरा पौर्णिमेला चंद्रोदय पडतोय आणि हा सन्मान येतो सीतेला देतोय.
इकडे. हा, इकडे हे बघा, हे हनुमंतराय आहे, सीता माता आहे, अंगठी देत आहे.
हा हनुमान अंगठी देत सगळं.
हो हो.
हे राम.
आणि इथं सुद्धा एका थोडंसं नाकाला केणी केली आहे श्रीकृष्णाची.
हां
आणि इथं ही नर्तकी डान्स अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेले आहे.
हां.
आता इथं आम्ही गाणं म्हणत असताना किंवा भाषण करत असताना कार्यक्रम संपला की आम्ही वाकून नमस्कार करतो, पण ही लेडीज बघा एका पायावर उभं राहिल्या, डोक्यावर हात ठेवून नमस्कार करते.
हो हो. हां
काल राजस्थानात दोन लेडीज आणि दोन मुलं होती, बावीस बावीस वर्षाची मुलं. त्यांनी बघितलं सकाळी दहा वाजता माहिती सांगितली, अकरा वाजले, बारा वाजले, एक वाजला.
हां
त्यांनी म्हणलं इथं बसले आणि प- सुरुवात म्हटलं मला एक उजरा पेपर पेन्सिल आहे, म्हणलं हा साहित्य आहे, दिलं त्यांना असं ड्रॉइंग काढत होते, एक्केचाळीस चित्र काढली ती.
हां
आणि त्यांना दोन वाजले, म्हटलं ताई तुम्हाला जर नाश्ता पण म्हणतो, अरे भाई मी पेट भर काय म्हणलं, कलाकार होते.
हां हां
आता हे बघा ही नर्तकी डान्स करते, डान्स करताना तुझ्या पायातलं पैंजण तुटलं, पैंजण बांधते आणि हे एखादा ढोल वाजवते, एखादा निशा करते, तुझ्या पायातलं पैंजण तुटलंय बांध म्हणून.
हां
आणि ढोल बंद झाला की प्रेक्षक नाही करणार.
हां ते
आता जसं साप दाखवलं असं इथे एक मूर्ती आहे, जिवंत ढोल होतं बघितलं.
हां.
दोन हजार पाचला पाच फूट पाणी होतं मंदिरात, दोन हजार एकोणीसला पंधरा फूट पाणी होतं, काही झालेलं नाही. आणि हे झालं हे पाण्याचंच आहे हे घर.
अच्छा अच्छा.
आणि हे आर्कॉलॉजी पुरातत्व खात्याच्या ताब्यात मंदिर आहे. त्यांच्या ताब्यात असलं तर त्यांची वाट बघत बसत नाही. चार मुलं घेऊन पाण्याची मोटर घेऊन धुवून काढतो का खिद्रापूर मंदिर बघायला आलं, पाय घसरला आणि पडलो तुम्ही म्हणणार, मग त्याच्यावर पाणी उतरेल तसं सगळं स्वच्छ धुवून काढायचं असतं.
हां.